माझा पवित्र कार्यक्रम आहे,त्याला गालबोट लागायला नको म्हणून शांत आहे, आमदार थोरवेंचा टोला. कर्जत मतदारसंघाच्या महायुतीकडून रायगड जिल्ह्यातील नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या आमदारांचा तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि रोजगार मंत्री भरत गोगावले यांचा भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन कर्जत येथे करण्यात आले होते. यावेळी रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र दळवी, आमदार रविशेठ पाटील, खासदार श्रीरंग बारणे, खासदार धैर्यशील पाटील यांचा सन्मान कर्जत महायुतीच्या वतीने मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार थोरवे यांनी, माझा हा कार्यक्रम पवित्र आहे, त्यामुळे या कार्यक्रमाला गालबोट लागू नये म्हणून आम्ही शांत आहोत आणि यासाठीच आम्ही वेगळा विषय घेणार नाही. संपूर्ण रायगडकरांना त्यांच्याबद्दल माहीत आहे. आम्ही त्यातून शिकून निघालो आहोत. त्यांनी संधीची वाट पाहत खेळ केला, तसेच आम्हीही संधीची वाट पाहत. निवडणुकीदरम्यान आम्हीही पॅड बांधून बॅट सरसावून बसलो होतो. जसा चेंडू येईल तसा तो माघारी पाठवणार आणि विजयी व्हायचा असा निश्चय केला होता. त्यामुळे सर्व कर्जत मतदारसंघाने मला विजयी केले. आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी उपस्थितांचे आणि कर्जतकरांचे आभार मानले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, RPI जिल्हाप्रमुख नरेंद्र गायकवाड, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका प्रमुख संदेश पाटील, प्रभारी तालुका प्रमुख सनी यादव, माजी जिल्हा परिषद आरोग्य सभापती आणि भाजपा नेते नरेश पाटील, संदीप पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, शहर प्रमुख संदीप पाटील, विठ्ठल मोरे यांसह मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आता तिन्ही आमदारांकडे आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे, धैर्यशील दादांना पण आणि उपस्थित रायगडकरांना सगळ्याच त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे मी आज त्या विषयावर काय बोलणार नाही. माझा पवित्र कार्यक्रम आहे, सुंदर असा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला गालबोट लागायला नको, हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने व्हावा. आम्ही सारे जणांनी ते आत्मसात केलेलं आहे आणि चांगल्या संधीची आम्हीही वाट पाहू, जसं त्यांनी आमच्या संधीची वाट पाहिली, परंतु आम्ही पॅड बांधून बसलेलो होतो. आम्ही क्रीजवर ज्यावेळेस बॅट घेऊन उभे होतो त्यावेळेस ठरवलेलं होतं, जसा बॉल येईल तसा आपण त्या ठिकाणी बॅटिंग करायची, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय हा संपादित करायचाच, हा निश्चय मात्र आम्ही त्या ठिकाणी केलेला होता. आणि आपण साऱ्यांनीच कर्जतकरांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा एकदा मला विजयी केलेला आहे, त्याबद्दल.